तर मित्रांनो, मी लहानपणी मी शेतकऱ्याच्या घरात वाढलो. मी म्हणजे माझे वडील छोटे शेतकरी होते, अगदी जेमतेम परिस्थिती होती आणि आमच्याकडे बाजरी आणि ज्वारी ही मेनली पिकायची. गहू देखील पिकायचा, पण गहू हा मेनली विकला जायचा बाहेर. त्यामुळे पोळ्या खाणं हा मध्यमवर्गीय किंवा गरीब घरांमध्ये म्हणजे एक मेजवानी असायची. नियमित भाकरी असायची ज्वारीची किंवा बाजरीची, आलटून पालटून, आणि कधीतरी खिचडी, राईस वगैरे हे, कारण राईस आमच्या भागात होत नाही त्यामुळे ती देखील मेजवानी असायची. मी खानदेशामध्ये खूप राईस त्यावेळेला खायचो नाही, आता कदाचित बदलला असेल. तर हा ट्रेंड आता पूर्णपणे बदललेला आहे मित्रांनो. आता घराघरांमध्ये रोज गव्हाच्या पोळ्या, राईस हे सगळं मिळतं. आणि हे जे पूर्वीचे जे आपले धान्य होते, जे हजारो वर्षांपासून पिकवली जात आहेत आणि खाल्ली जात होती, ती गेल्या या वीस तीस वर्षामध्ये अचानक घरांमधनं, किचनमधनं गायब झाली आहेत. ज्वारी आढळून येत नाही, बाजरी जास्त आढळून येत नाही, रागी, नाचणी वगैरे हे जवळजवळ पाचशे प्रकारचे हे मिलेट्स भारतात पिकतात. हे स्थानिक पिकं आहेत, पण हे आता सगळे रिप्लेस झाले आहेत. तर मला असं म्हणायचं नाही आहे की रिप्लेस ज्या पदार्थांनी झालेत ते चांगले नाही आहेत आणि पूर्वीचंच फक्त चांगलं होतं, असं सरसकट ब्लॅक अँड व्हाईट काही नसतं. पण ज्वारी, बाजरी, नाचणी हे मिलेट्स जे आहेत हे देखील चांगले अन्नधान्य आहेत आणि हे देखील आपण खाल्ले पाहिजेत. याचा याचं कारण असं आहे की हे पचायला खूप सोपे आहेत, पोटाला त्याचे खूप सकारात्मक बदल होतात, कारण हे जुने परंपरागत पिकं आहेत हजारो वर्षापासूनचे, त्यामुळे मानव याला यूज टू झालेला आहे. आणि आता जे येतात रिफाईंड जे पिठं येतात किंवा वेगवेगळ्या अन्नपदार्थ येतात ते नव्याने आले, त्याच्यासोबत काही साईड इफेक्ट्स देखील येतात, त्यात न्यूट्रिशन देखील असतं पण साईड इफेक्ट्स पण येतात. पण बाजरीसारखे, नाचणीसारखे जे पदार्थ आहेत याच्यामध्ये पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स हे जे बेनिफिशियल फॅट असतं ते ते असतं, याचा पचनाला फायदा होतो, याचा हार्टसाठी देखील बेनिफिशियल उपयोग असतो आणि फायबर्स खूप असल्यामुळे याच्याने लवकर भूक भागते, त्यामुळे तुम्हाला वजन पण नियंत्रणात ठेवायला मदत होते. तर हे आणि यातली जी शुगर जी आहे ही कॉम्प्लेक्स शुगर आहे, म्हणजे ते रक्तात गेल्यानंतर लगेच शुगर वाढत नाही, तर ती हळूहळू रिलीज केली जाते. त्यामुळे त्याचे जे फ्री शुगर, जी सिंपल शुगर असते, जे आपल्याला कोल्ड्रिंक्समधनं किंवा स्वीट्समधनं किंवा चहा कॉफीतले जे चमचाभर आपण साखर घेतो त्यातनं मिळते, ती या ज्वारी बाजरीसारख्या पदार्थातनं, नाचणीमधनं अशी अचानक मिळत नाही, तर ती स्लोली रिलीज होते. त्यामुळे डायबिटीसच्या लोकांना देखील हे पदार्थ आपण जर नियमित खाल्ले, अधूनमधून आठवड्यातनं एक दोन वेळा खाल्ले तर हे बेनिफिशियलच आहे. ओव्हरऑल याचा चांगला इम्पॅक्ट आहे. बाजरी खा, त्याचे खूप बेनिफिशियल, त्याच्यामध्ये विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, फायबर्स आहेत, चांगले फॅट्स आहेत, तर बाजरी खाल्लीच पाहिजे. आठवड्यातून एकदा, दोनदा, तीनदा जेवढं खाता येईल तेवढे बाजरीसारखे पदार्थ खाल्ले पाहिजेत.